टेन्शन मध्ये आहे मी, त्यामुळं व्हिडिओ नाही आला, तर असू द्या. हा, आणि कॉमेडीचा व्हिडिओ येईल आता, उद्या येईल सकाळी. आज काय बनवलाच नाही मी, डोक्याला लई टेन्शन आलंय हो. कामातनं पण वेळ भेटेना, काम तर आहेच म्हणा, कामातनं पण मी करतच असतो की व्हिडिओ कंटिन्यू टाकतच असतो, पण जर आज माझ्या डोक्यात लय म्हणजे लयच टेन्शन आहे. तर कसलं टेन्शन आहे का आहे ते सांगेल आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. हा, सॉल्व होत होतंय का नाही बघेल. तर कामाला आलोय मी, परंतु आम्ही आलो बाहेर, अं, दुसऱ्या फड बघायला आलतो. तर आता इथं चहा वगैरे पिण्यासाठी थांबलोय. हे बघा हॉटेल धाराशिवमध्ये आहे मी, लोकेशन. हा, आणि चहाचं हॉटेल आहे, चहा वगैरे पितो. बाकीचे पण थांबले तिकडं बसले आमचे. अं, दोन चार जण आला, आम्ही तिघ जण आला आणि जायचंय आता परत. झालं का मग जेवण पाणी? काल लोड जास्तच होता कामाचा, दिवसभर चालूच होतं. आणि त्या फडात तुम्हाला तर सांगितलंच मी, अंगले खाजवत होता. काय माहित त्यात काय झालं काय नाही, सगळ्यांनाच तसं झालं की अंगलंच खाजवत होता. आणि त्यामुळं मग काय दिवसभर मला मोबाईल हातात काय घेतला भेटलाच नाही वेळ. रात्री घरी गेलो, मोबाईल लावला चार्जिंगला, मग त्यावेळेस तर कॉमेडी व्हिडिओ मी शूट करत नाही, मग राहिलं ते. मग त्याच्यानंतर मोबाईल चार्जिंगला वगैरे झाली, त्याच्यानंतर आलो लाईव्हवरती, लाईव्हवरती बोललो थोडासा वेळ, एक तासभरच थांबलो मी. त्याच्यानंतर लाईव्ह बंद केली, थोडासा डोक्यात जरासा टेन्शन तेव्हापासूनच आलाय. मग झोपलो. सकाळी उठायच मला उशीर झाला, साडेसहा पावणे सात वाजल्या. उठलो, आंघोळ पाणी केलं, नाश्ता केलं, तोपर्यंत हे आले, चल फड बघायला जाऊ म्हणून. तर त्यामुळं राहिलंच ते, बाकीच राहिलं, गेलोच नाही आम्ही. अं, हे म्हणजे व्हिडिओ करायला वेळच भेटला नाही. आता व- उद्या टाकेल हा कॉमेडीचा. तर आता चला मग काय काय होतंय काय नाही बघूया आता व्हिडिओ.